नमस्कार. तर आज शनिवार, त्याच्यामुळं आपण विचार करत होतो बसावं घरी अभ्यास वगैरे करत. तर आमच्या मित्रांचा प्लॅन ठरला कुठं तर जाऊ बाहेर म्हणून. तर निघालोत एका चांगल्या लोकेशनला, तुम्हाला गेल्यावरच समजेल. तर सध्या आता जेवण करायला चाललो आहे, मग जेवण करून झालं की येऊन तसंच जाणार आहे आम्ही. चालते तेव्हा तुम्हाला अपडेट्स देत राहू मग. तर मित्रांनो आपण आलोय डाळ भात खायला. हे बघा जेवण करायला मेसमध्ये. बघा मेसवाले भैया आहेत आपले, लय भारी जेवण देतात. शिवकुमार मेस, अवश्य भेट द्या. त्या जेवण करून भेटू. मित्रांनो हे बघा आपण आलोय स्पॉटवर, सगळेजण जमा होत आहेत. हे बघा ही पोरगी कॅब बुक करते. तिकडे पलीकडे अनिश आहे, तो आदित्य सूर्यवंशी, तो टॉपर आहे आपल्या बॅचचा. आणि हा वेदांत तुम्हाला माहिती आहेच. मित्रांनो, हे बघा कॅब बुक केली आहे, आपण निघालोय. गँग बसली आहे मागं. आता जाता जाता त्या राहिलेल्या मेंबरला घ्यायचंय आणि जायचंय डायरेक्ट. उरलेले दोन मेंबर पण आलेत आणि आता सगळेजण निघालोत. एक बारकी एक बारकी मेंबर येणार आहे पुढं डायरेक्ट. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण सगळे आलेलो आहे Rajiv Gandhi Zoological Park. आणि पागल पोरगी vlog खराब करतीये. हे बघा इथे ती बारकी जी आपल्याला नंतर भेटणार होती. तर आपण आता तिकीट चेकिंग करून जाणार आहे.
तिकीट कोणाकडे?
नाही का आमच्या आठ आठ आहेत. तर सगळ्यांची एंट्री. चला पुढे जा. One three four five six seven आणि एट.
हे फाटेल तिकीट आहे.
<laughs> ते राहू दे, सोबत लागेल नंतर आपल्याला. तर आम्ही एंट्री केलेली आहे. तर एकदा सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. हे बघा हे तर माहिती आहे जुना प्राणी. हे बघा हे बारका प्राणी. हे बघा ते हुशार प्राणी. हे बघा हे थोडा येडा प्राणी. हे बघा हे टॉपर प्राणी, आदित्य नाव याचं. हा अनिश एकदम मॅच्युअर प्राणी आणि हा व्यवहार आहे इमॅच्युअर प्लस मॅच्युअर प्राणी.
सगळ्यात मोठा दादा आहे तो, सगळ्यात मोठा.
अशी सगळी गँग आहे आणि आम्ही डी एस वाय सगळे आलेलो आहेत. चालतंय मग चला. तर मित्रांनो फिरायला चालू केलेलं आहे आणि सगळेजण मस्त फिरत आहेत. आता आम्ही चाललोय स्नेक पार्कला. ते बघा तिथं एक अक्षता नावाचा प्राणी पडलेला आहे. हे बघा सगळी माकडं एका माकडाकडे कसं बघतायत. हे बघा हे सगळे येडे माकड. चलो आपण आलोय. हे बघा इथं साईडला स्नेक पार्क आहे आणि सगळेजण बघतायत. इकडं बघा, हे बघा वेदांत द कॉन्स्टंट.
नमस्कारम.
आता अजून बाकीची गँग इथं आहे. इकडे अरे हे बघा ही अक्षता नखरेबाज.
अजून कोण राहिलं? ए हे बघा ही दुवा थोडी येडी. हे बघा ती मॅडम मोठा डॉन. ए, आदित्य टॉपर इकडे या ना, तुमचं इंट्रोडक्शन द्यायचंय. <laughs> बरं टॉपर नका बोलायचं याला.
माझा सीजीपीए डाऊन झाला ना त्याच्यामुळे.
<laughs> topper फक्त
Topper topper
Topper topper.
topper. हा आता हा बघा, हा मॅच्युअर, व्हेरी व्हेरी मॅच्युअर दादा, आमचा सगळ्यांचा दादा अनिश दादा. कोण राहिलं?
Nonchalant nonchalant.
अरे Immature plus mature दादा, व्यवहारी दादा.
Immature.
<laughs> तर आपण आता निघालोय.
ए यश, इथे उभे राहा ना.
तर आम्हाला इथं उभं राहायला सांगतायत.
यश, this is Yash.
आलेलो एक्झिबिशन हॉलमध्ये.
मी दिसत पण नाहीये.
हा ही दिसत नाहीये, थोडी मोठी आहे.
प्राणी बघू दे नंतर.
आपले बघा सगळे प्राणी आलेले आहेत. अजून दोन प्राणी हरवलेत. कुठे आहेत की दोन प्राणी? फोटो काढायला गेलेत वाटतं. तोपर्यंत आपण त्यांची वाट बघतोय. बाकी व्यवहार आहे, तुला मला एक गोष्ट सांग, तू आमचा स्पेशल गेस्ट आहे, तुला कसं वाटतं इथे येऊन?
बरं वाटत,
<laughs> मग ठीक आहे, बरं वाटतंय. अजून कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय,
अजून चांगलं वाटतंय. अच्छा आता भारी वाटतंय म्हण,
भारी वाटत.
लय दिवसात मित्रांना भेटायला आलाय.
भारी वाटतंय. हा वेदांत, वेदांतचं सोडा, वेदांतचं काय दररोजच घेतो आपण.
लय दिवसात मित्रांना भेटायला आलाय.
हा आदित्य ते टॉपर. आदित्य तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, व्यवहारे सारखंच.
चांगलंच वाटतंय. ह्यांना काय विचारायचंय? हे बघा वेदांतचा लुक बघा आज तुम्ही. हे बघा, हे बघा वेदांत जरा लांब जा ना.
एकदम झाडात झाडात मिसळल्यासारखं लोक.
<laughs> लाजतो वेदांत. अरे दोन प्राणी येतात का नाही आपले? बघू शकता हे बघा दोन भटक प्राणी आलेले आहेत पळत. <laughs> हे बघा हे एक होता प्राणी, दोन प्राणी मागे राहिलेले आणि आलेले आहेत आता. तर आपली अजून सवारी चालू झालेली आहे आणि त्या सवारीचा भाग तुम्ही होतायत आमचा vlog बघून. मित्रांनो आपण आता येऊन पोहोचलो आहे अस्वलाच्या ठिकाणी.
C H K M O
हे वेद्याला जास्त मस्ती सुचायली आता.
मोर पण आहे तिथे.
पडली ना. आणि ते बघा तिकडे अस्वल आहे, दिसला तर ठीक, नाही तर विसरा. जाऊ पुढे.
कोणाची आठवण येत असेल तर मनातच ठेवा.
व्यवहार गायब झालेला आहे आपला एक मेंबर. आता आपण आलोय, हे बघा हे काय व्हाईट टायगर आहे इथं, एकदा बघा तुम्ही. बघा इथं व्हाईट टायगर दिसतोय का? व्हाईट दिसत नसला तरी तो व्हाईटच आहे. हा गेला थोडं पुढं. ते बघा, ते बघा तो हे बघा आपण आलोय वाघाच्या ठिकाणी आणि वाघ एकदम जवळ आलेला आहे. बघा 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 बघा, पकडा पकडा लवकर, बघा बघा बघा, नीचे गया, देखो इसको जल्दी, दिख रहा है क्या? अरे वाह क्या व्यू आ रहा है भाई, जल्दी जल्दी देखो, जल्दी देखो, बहुत बहुत पास आ गया ये. वो देखो
कुठे गेला रे?
अरे इधर से आ रहा है, आ रहा है, जल्दी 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 आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी. किधर गया? मित्रांनो इथं आहे टायगर, आमच्या खूप जवळून गेलेला आहे, आम्ही थोडक्यात बचावलो.
बचावलो.
थांब रे, इथंच थांब, परत येतो. मित्रांनो फिरत फिरत आपण आलोय, कुठलं सेक्शन आहे? नीलगाय, नीलगायच्या सेक्शनला. ते बघा तिकडे बघू शकता तुम्ही, नीलगाय आहेत भरपूर. हे बघा आपण आलोय इथं, या प्राण्याला म्हणते चिंकारा काहीतरी.
बघतायत सगळेजण चिंकारा, दोन बहिणी. हे बघा दिसतंय
काय दिसतंय?
दिसतंय थोडंफार, हो तेवढ्यात ॲडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो बघत बघत आपण साठ ते सत्तर टक्के प्राणी संग्रहालय एक्सप्लोर केलेलं आहे आणि आता आपण चाललोय कुठे? एले एलिफंट एलिफंट आणि त्याच्या साईडला आहे लायन. मग ते दोन झाले की ते डेड एंडलाच आहे. ते झाल्यानंतर मग शेवटी आपण फिरणार आहे रिटर्न आणि जाताना जे काही दिसेल तेवढे बघून प्राणी बघून जाणार आहे.
आवाज नाही येते, आवाज नाही येते, आवाज नाही येते, आवाज नाही येते.
मागून बाईक आलेली, अरे सरका सरका. आपण आता आलोय कुठं? हा एकदम मेन अट्रॅक्शन आणि ते आहे
लायन बघायला
खाली गुलाबजामुन.
काय जंगलाचा जंगलाचा राजा. ते बघा तिथं त्या ब्रिजवर झाडाखाली आरामात झोपलेला आहे, त्याचा झोपण्याचा टाइम चाललेला आहे आणि आम्ही त्यांच्याकडे पाहत आहे.
दिसतोय का तो?
<laughs> तो आमचा ब्रेक चालू आहे.
आमच्याकडे बघे ना.
पाण्याच्या ब्रेक नंतर आता रिटर्नसाठी निघणार आहेत आम्ही.
Have some, have some.
हा बालिशगिरी असंच करणार आहेत सही. मित्रांनो आपण आलो इथं फॉक्स, ओ फॉक्स सॉरी वुल्फ बघायला. बघून पळून गेलेत, ह्या ह्या गँगला बघून पळून गेलेत ते. इकडे ये ना, ऐक ना. हे बघा इथं आलोय आपण इंडियन वुल्फ, थोडक्यात लांडगा. ते बघा आपण आलो या ठिकाणी. हे बघा इथं काळवीट आहेत आणि काळविटांचे भांडणं चालू आहे. ते बघा, हे बघा डायरेक्ट कुस्ती चालू आहे इथं. Come on once again, yeah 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 yeah, that's a great fight. Yes yes bro, you can do it. Yes yeah
Yeah, yeah, come on, come on, yes.
yes bro, you can do it. ते थोडं थकलेत त्याच्यामुळे ठीक आहे.
झाले झाले, संपलं.
अजून अजून तर मित्रांनो आपण आता सगळे बघून आलेलो आहे आणि आता आपण रिटर्न जातोय आणि रिटर्न जाता जाता जेवढे काही प्राणी दिसतील ते बघत आपण जाणार आहे. बघू आता मग पुढे काय होईल. मित्रांनो आपण फिरत फिरत आता आलोय लास्ट सेक्शनला, ते म्हणजे लेपर्ड. हा हे बघा इथं थोडाफार दिसतोय, सगळे प्राणी थोडेफार दिसतात, ऍडजस्ट करून घ्या. हे बघा
याचे डायनेमिक इन्व्हर्ट होत नाही.
ते कुठेही सेटिंग मला करून द्या ना आदित्य, तुम्ही तुम्ही जरा व्लॉगिंग केलेली आहे. हो का, हे पण व्लॉगर आहेत बरं, हे छोटे <laughs> सस्ते व्लॉगर आहेत आणि आम्हाला सस्ते. मित्रांनो आपण आता सगळा Zoo एक्सप्लोअर करून आलेलो आहे आणि एकदम एंड बाहेरच गेटवरच आलेलो आहे. पूर्ण प्राणी सगळे सगळे बघून झालेले आहेत. सगळ्या प्राण्यांना घेऊन चाललोय बाहेर आता. सगळे इकडे तिकडे भटकायला चाललेले होते आणि त्यांना घेऊन चाललोय.
दोन प्राणी बसले तिथं.
दोन प्राणी अगोदरच येऊन बसलेले तिथं छोटे मोठे, आणि सगळ्यांना घेऊन आता बाहेर पडणार आहे आपण. हे बघा मित्रांनो, आपण इथं एक्झिटच्या तिथं दोन चार फोटो काढून बाहेर पडलेलो आहे. आणि तर आपण सगळ्यांना एक्सपिरियन्स विचारू. वेदांत, दोन शब्दात एक्सपिरियन्स सांगा.
खूप छान होतं.
हा, खूप छान होतं. झाले तुमचे दोन शब्द. आदित्य, तुमचा दोन शब्दात सांगा.
दोन शब्द.
दोन शब्द, चांगला एक्सपिरियन्स होता.
मला मला एक सांगायचं, येऊ नका वापस, काहीच नाही, छान होतं.
हा, सांगा हो. मजाकमध्ये म्हणलंय समजून घ्या. तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
यायचं असेल तर आपले आपले प्राणी घेऊन या इथं. प्राणी आपले आपले प्राणी घेऊन या.
ए, तुमच्या दोघींचा एक्सपिरियन्स सांगा.
खूप भारी होता. आम्हाला आमचे ग्रुप मधले खूप प्राणी दिसले.
सान्याकडून एकच शब्द घे.
सानिया, तुमचा एक शब्द द्या. बोला लवकर. बाय. अरे राहिला कोण आमचा? आमचा व्यवहारी राहिला. व्यवहारी, तुमचे एक्सपिरियन्स सांगा.
येत राहा.
येत राहा. अच्छा, हा, तुमचे तुमचे दोन शब्द.
प्राणी नकली.
प्राणी नकली आहेत असं यांचं म्हणणं आहे. असं काही समजू नका, चेष्टेत म्हणलाय तो. चालतंय मग, चला.
निम्मे प्राणी
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे राजीव गांधी Zoo च्या समोर जे आहे ना Katraj दूधचं शॉप, तिथं आलेलो आहे. आणि तिथं मँगो प्लस व्हॅनिला सॉफ्टी खातोय. दूध पिण्यासाठी आलो होतो, सगळ्या पोरांनी नखरे केले, त्याच्यामुळे आता. तर मित्रांनो, आपलं फिरून सगळीकडे जाऊन झालेलं आहे आणि आता कॅब बुक करून आपण शेवटी निघालोय घराकडे. जसे येताना बसलो होतो तसेच बसलेलो आहोत.
थोडा इंटरेस्टिंग झालं.
दोन मेंबर मागचे, मधले चार आणि इकडं मी दादासोबत बसलोय.
जाताना यायचं असेल तर.
आला आता जातो थोड्या वेळात घरी.